श्री स्वामी समर्थ. जेव्हा मुलगा आईचं ऐकत नाही, पती बायकोचं ऐकत नाही किंवा घरात वाद, अहंकार, संवाद नसेल तेव्हा करायचं काय? तर हे तोडगे स्वामींच्या कृपेने तुमच्या नात्यात ममता, समजूत आणि ऐक्य आणतात. तर हे श्री स्वामी समर्थ महाराजांचे प्रभावी तोडगे कोणते ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यातील पहिला उपाय म्हणजे लवंगाचा उपाय. शुक्रवारी रात्री तीन लवंगा स्वामींच्या फोटोसमोर ठेवून श्री स्वामी समर्थ जप एकशे आठ वेळा करा. दुसऱ्या दिवशी तो लवंग घराच्या दरवाजाजवळ ठेवा. मुलगा, पती हळूहळू तुमचं ऐकायला लागतो. दोन. दालचिनीचा उपाय. गुरुवारी सकाळी स्नान करून दालचिनीचा छोटा तुकडा पाण्यात बुडवा. त्या पाण्याने घराचा उंबरठा स्वच्छ करा. उंबरठ्यावर शिंपडा. या उपायाने घरातील हट्टीपणा आणि वाद कमी होतो. तीन. वेलदोड्याचा उपाय. रविवारी रात्री दोन वेलदोडे श्री स्वामींच्या फोटोसमोर ठेवा. मनात इच्छा व्यक्त करा. दुसऱ्या दिवशी ते दोन वेलदोडे मुलगा आणि किंवा पतीच्या खिशात न सांगता ठेवा. पती मनातून किंवा मुलगा मनातून मवाळ होतो. चार. कापूर उपाय. दररोज संध्याकाळी स्वामींच्या फोटोसमोर कापूर पेटवा आणि ओम श्री स्वामी समर्थाय नमः असा जप करा. तुमच्या घरातील नकारात्मक विचार दूर जातात. पाच. गुलाबाचा उपाय. मंगळवारी गुलाब फूल स्वामींना अर्पण करा आणि मनात म्हणा, स्वामी आमचं घर प्रेमाने भरून टाका. या उपायाने तुमच्या घरातील संवाद आणि माया वाढते. सहा. तांदळाचा उपाय. स्वामींच्या फोटोसमोर एक मूठ तांदूळ ठेवा आणि सात वेळा जप करा. ते तांदूळ नंतर घराच्या चुलीजवळ टाका. या उपायाने घरात शांती राहते. सात. साखरेचा उपाय. शुक्रवारी सकाळी स्वामींना साखर अर्पण करा आणि ती साखर थोडी घरात चारही बाजूंना शिंपडा. या उपायाने कडवटपणा कमी होतो आणि घरातल्या लोकांच्या मनात गोडवा निर्माण होतो. आठ. पाण्याचा उपाय. स्वामींच्या फोटोसमोर ठेवलेलं पाणी दररोज पती किंवा मुलांना प्यायला द्या. या उपायाने मुलांच्या आणि पतीच्या मनातील नकारात्मकता निघून जाते. नऊ. नारळाचा उपाय. रविवारी नारळ फोडून त्याचं पाणी घराच्या कोपऱ्यांमध्ये शिंपडा. त्यामुळे घरातील तणाव आणि अडथळे नष्ट होतात. दहा. चंदन उपाय. गुरुवारी स्वामींच्या फोटोसमोर चंदन लावा आणि माझं घर प्रेमाने भरून टाका असं मनोमन म्हणा. यामुळे घरात प्रेमाचं वातावरण टिकून राहतं. अकरा. वेलदोडा आणि लवंग उपाय.
एक वेलदोडा आणि एक लवंग एकत्र करून कपड्यात बांधून स्वामींच्या फोटोसमोर ठेवा. या उपायाने आपल्या मनात जो राग असतो त्याच्यावर नियंत्रण येतं. बारा. हळदीचा उपाय. गुरुवारी हळद आणि कुंकू मिसळून स्वामींच्या फोटोसमोर लावा. यामुळे पती पत्नीमध्ये तुटलेलं नातं पुन्हा जुळतं. तेरा. तुळस उपाय. दररोज तुळशीला नमस्कार करा आणि तीन पाने पाण्यात टाकून प्या. यामुळे मन शुद्ध होतं आणि निर्णय योग्य घेतले जातात. चौदा. गुळाचा उपाय. शनिवारी स्वामींना गूळ अर्पण करा आणि कृपा करा स्वामी, घरात संवाद वाढवा असं म्हणा. या उपायामुळे तुमचं घरातील जिथं बोलणं बंद आहे तिथे संवाद पुन्हा सुरू होतो. पंधरा. लाल कपड्याचा उपाय. लाल कपड्यात लवंग, वेलदोडा आणि दालचिनी ठेवून स्वामींच्या फोटोसमोर ठेवा. सात दिवसांनी ते पदार्थ पाण्यात विसर्जन करा. या उपायाने तुमचा मुलगा आणि पतीचा जर हट्टी स्वभाव असेल तर तो मवाळ होतो आणि प्रेम वाढतं. सोळा. कर्जमुक्तीसाठी गुरुवारी सकाळी स्वामींच्या फोटोसमोर पाच लवंग ठेवा. त्यावर हळद कुंकू लावा आणि ओम श्री स्वामी समर्थाय नमः एकशे आठ वेळा म्हणा. दुसऱ्या दिवशी त्या लवंगा घराबाहेर वाहत्या पाण्यात सोडा. हळूहळू कर्ज उतरू लागतं आणि तुमचं उत्पन्न हे वाढू लागतं. सतरा. घरात पैशाचा तुटवडा असेल तर तांदूळ, साखर, दालचिनी आणि वेलदोडा एका लाल कपड्यात बांधा आणि शुक्रवारी स्वामींच्या फोटोसमोर ठेवा. सात दिवसांनी ते मंदिरात अर्पण करा. या उपायाने धनप्रवाह सुरू होतो. अठरा. नवऱ्याला जर बाहेरचा नाद थांबवण्यासाठी मंगळवारी रात्री दोन लवंगा आणि एक वेलदोडा स्वामींच्या फोटोसमोर ठेवा. स्वामी, माझ्या संसाराचं रक्षण करा असं म्हणा. दुसऱ्या दिवशी ते दोन्ही पदार्थ मंदिरात ठेवा. या उपायाने नवरा चुकीच्या प्रभावातून बाहेर पडतो. एकोणीस. नवरा व्यसनी असेल तर शनिवारी सकाळी लिंबू अर्ध कापा, त्यात लवंग खोचा आणि स्वामींच्या फोटोसमोर ठेवा. त्याच्या वाईट सवयी जाऊ देत असं म्हणा. या उपायाने व्यसन हळूहळू सुटतं. वीस. मुलगा चुकीच्या वळणावर असतील तर रविवारी रात्री एक वेलदोडा आणि थोडा गूळ एकत्र करून ठेवा स्वामींच्या फोटोसमोर आणि प्रार्थना करा. दुसऱ्या दिवशी ते तुळशीच्या कुंडीत टाका. या उपायाने मुलगा योग्य मार्गाकडे वळतो. एकवीस. घरात भांडण, गोंधळ सतत होत असेल तर दररोज संध्याकाळी कापूर व लवंग एकत्र पेटवा आणि संपूर्ण घरात फिरवा. या उपायाने तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होते आणि घरातील भांडण हळूहळू कमी होतात.
बावीस. पती पत्नीमध्ये सतत वाद होत असतील तर शुक्रवारी रात्री चांदीच्या वाडग्यात थोडी साखर, वेलदोडा आणि गुलाब ठेवा आणि स्वामींना प्रार्थना करा. स्वामींना असं म्हणा की स्वामी प्रेम टिकवा आणि दुसऱ्या दिवशी ती साखर चहात टाका आणि दोघांनी प्या. या उपायाने तुमच्या नात्यामध्ये गोडवा वाढतो. तेवीस. कर्ज देणाऱ्याचा जर त्रास असेल तर सोमवारी स्वामींच्या फोटोसमोर एक नारळ ठेवा आणि कर्जाच्या जंजिरातून तुटू देत असं म्हणा. नंतर तो नारळ मंदिरात द्या. अडथळे दूर होतात आणि त्रास थांबतो. चोवीस. घरात जर पैशाचा प्रवाह थांबला असेल तर दालचिनीचा तुकडा आणि तीन लवंगा स्वामींच्या फोटोसमोर ठेवा आणि सात दिवसांनी ते तुकडे पाण्यात विसर्जित करा. यामुळे पैशाचा प्रवाह सुरू होतो. पंचवीस. मुलगा आईशी जर उद्धट वागत असेल तर गुरुवारी हळदीचा थोडा लेप त्याच्या कपड्यांना हलकासा स्पर्श करा आणि स्वामी त्याच्या मनात माझ्याबद्दल आदरभाव आणा असं म्हणा. या उपायाने त्याचं मन परिवर्तन होतं आणि तो हळूहळू बदलू लागतो. सत्तावीस. नवऱ्याचं प्रेम परत मिळवण्यासाठी शुक्रवारी गुलाबजल स्वामींच्या फोटोसमोर ठेवा. स्वामी आमच्या मनात पुन्हा प्रेम निर्माण करा असं म्हणा. ते पाणी दुसऱ्या दिवशी नवऱ्याच्या कपड्यावर शिंपडा. या उपायाने पुन्हा नातं गोड होतं. अठ्ठावीस. मुलगा जर चुकीच्या मित्रांमध्ये असेल तर रविवारी सकाळी त्याचं नाव घेऊन स्वामींच्या फोटोसमोर लवंग ठेवा. जप करा, स्वामी समर्थ माझ्या लेकराला योग्य मार्ग दाखवा आणि तो लवंग पाण्यात विसर्जित करा. यामुळे त्याची चुकीची संगत ही तुटते. एकोणतीस. जर सतत खर्च वाढत असेल तर गुरुवारी पाच तांदळाचे दाणे, थोडी साखर आणि वेलदोडा स्वामींना अर्पण करा. यामुळे अनावश्यक खर्च थांबतो आणि बचत वाढते. तीस. मन जर अस्वस्थ असेल, शांतता हरवली असेल तर रात्री झोपण्यापूर्वी स्वामींचं नाव एक एकवीस वेळा घ्या. त्यासोबतच वेलदोड्याचा वास घ्या. या उपायाने मन शांत होतं आणि चिंता कमी होते. तसेच जर तुम्हाला खूप मनातून अस्वस्थ वाटत असेल, नैराश्य आलं असेल तर रोज रात्री झोपताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचे एकवीस वेळा जप करा. यामुळे देखील आपल्या मनातील नैराश्यता, नकारात्मकता दूर होते आणि स्वामींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम राहतो. तर हे उपाय करताना तुमच्या मनात श्रद्धा, भक्ती हे दोन्ही असायला हवे, तरच या उपायाचं फळ हे तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.